COEP तंत्रज्ञान महाविद्यालय हे आशिया खंडातील सर्वात जुनं महाविद्यालय आहे. अभ्यासासह येथील अभियंता, इंजिनियर्स वेगवेगळ्या क्लबद्वारे आपली कला जोपासत आपला विकास करत असतात. असाच एक क्लब जो क्वचितच काही महाविद्यालय ह्यांचा जवळ असेल तो म्हणजे बोट क्लब आणि त्याचे मुख्य आकर्षण रेगाटा. रेगाटानं ह्यावर्षी 97व्या वर्षात पदार्पण केलंय. मुळामुठा काठी वसलेला हा क्लब आता आपल्या रेगाटासह सज्ज आहे. COEP regatta Vilas Javadekar प्रायोजित हा भारतातील सर्वात प्रदीर्घ जलक्रीडा उत्सव असून त्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. COEP बोट क्लबसाठी रेगाटा हा जणू वार्षिक उत्सवच. ह्या उत्सवात kayak ballet, shell games, punt formation, tally matches आणि मशाल नृत्य असे 5 चित्तथरारक खेळ प्रदर्शित केले जातात. संध्याकाळच्या प्रकाशात ह्याची सुरुवात होऊन रात्रीच्या अंधारात ह्याची सांगता होते. या विद्यापीठाचा सर्वात जास्त काळ चालणारा हा रेगाटा म्हणजे 100हून अधिक विद्यार्थ्यांच्या कष्ट आणि कल्पकतेचं सार होय. हीच परंपरा अविरत ठेवत ह्याही वर्षी 15 आणि 16 मार्च 2025 रोजी COEP बोट क्लब आपल्या 97वा रेगाटा साजरा करणार आहे. आपले 97वे पुष्प हे सेलिंग बियॉन्ड होरायझन ह्या ब्रीदवाक्यावर रेगाटाचा हा चित्तथरारक प्रवास केवळ क्षितिजापर्यंतच नसून त्याही पलीकडचा आहे. ह्याही वर्षी आपणच रचलेल्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी COEP बोट क्लब पुरेपूर तयार आहे.